मुंबईत महानगरपालिकाचा महापौर हा उत्तर भारतीय बनणार आहेत. पहिल्यांदा हे घडणार आहेत.
हे महाशय आहेत सुनील शुक्ला, उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष. काही दिवसांपूर्वी यानं मनसेची राजकीय पक्ष मान्यता रद्द करण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका केली होती आणि आता मुंबईचा पुढचा महापौर उत्तर भारतीयच असणार असा दावा केलाय. खरं तर हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी माणसांना एकत्रित घेऊन दोघे एकत्रित मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे या मोर्चाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. त्याच दरम्यान आता स्वतःला मुंबईत राहणाऱ्या उत्तर भारतीयांचा मसीहा म्हणून घेणाऱ्या सुनील शुक्लानं आता मुंबईचा महापौर आमचा असणार, तो उत्तर भारतीय असणार असा दावा केलाय. एकदा या महाशयाचं विधान पाहाच.
मुंबईत महानगरपालिकाचा महापौर हा उत्तर भारतीय बनणार आहेत. पहिल्यांदा हे घडणार आहेत. जे राजसाहेब ठाकरे उत्तर भारतीवर मारहाण करतायत, जे हिंदी भाषेचा विरोध चाललाय आणि बीजेपीचे तमाशा बघतायत, त्यामुळे माझे उत्तर भारती उत्तर भारतीय विकास सेना सोबत येत आहेत. आम्ही उत्तर भारतीय प्रत्याशी दोनशे सत्तावीस लढू आणि आम्ही जिंकणार आहेत आणि उत्तर भारती इकडचा मेयर बनणार आहेत. आणि आम्ही ठामपणे बोलतोय की कुठलाही पक्ष उत्तर भारतीला सोबत घेऊन जाणार नाही. नुसता उत्तर भारतीय विकास सेना ही पक्ष उत्तर भारतीचं संरक्षण करणार आहे आणि आमच्या उत्तर भारती मेयर महापौर यावेळी नक्कीच आम्ही आणणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मनसेनं सुनील शुक्ला यांच्या मुंबईच्या महापौर पदाबद्दलच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलंय. सुनील शुक्ला याला गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. सुनील शुक्लाला विधानसभेला तीनशे मतं मिळाली होती, ही याची लायकी. हा कोण महापौर ठरवणार असं म्हणत योगेश चिले यांनी शुक्ला यांची खिल्ली उडवली आहे. तुम्हाला शुक्ला यांनी केलेल्या विधानाबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.